दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज मंद्रुप येथील पीर बाबासाहेब कादरी यात्रेनिमित्त भव्य कुस्ती स्पर्धा माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीने माजी आमदार दिलीप माने यांचा सत्कार यात्रा कमिटी अध्यक्ष रावसाहेब सोनगे यांनी केला. तसेच उद्योगपती रियाज हुंडेकरी, भरत मेकाले, गंगाधर बिराजदार, ओंकार कोरे, विनोद उंबरजे या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष रावसाहेब सोनगे, सावकार सरपंच मल्लिकार्जुन करके, उपसरपंच नागनाथ येळुरे, उपाध्यक्ष निखिल उंबरजे, खजिनदार सिद्धाराम सोनार, सिकंदर ताज पाटील, इंजिनियर एजाज काझी, माजी सरपंच गयासुद्दीन पाटील, माजी उपसरपंच अशफाक जागीरदार, तिप्पण्णा येळुरे, गंगाधर उंबरजे, भीमण्णा अंबिगार, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अख्तरजाज पाटील, उद्योगपती नूर पटेल, अलियुद्दीन पाटील, शेख मीर शेख, मुजाहिद काझी, एजाज पाटील, पोलीस पाटील नागनाथ उंबरजे, इस्माईल शेख, गुरुमामा थोरात, शरणप्पा बिराजदार, गुरुसिद्ध भुसारे, निंगोडा सोनगे, चंद्रकांत बने, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष पुंडलिक गायकवाड, दिलीपराव माने, कट्टर समर्थक तौहिद पाटील, हरुण पाटील, अशोक अंबिगार, यल्लालिंग तुपे, जैनोद्दीन मकानदार, शंकर कोठे यांच्यासह कुस्तीप्रेमी आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.